मी वादळ वारा. बरं वाटते का? मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. मला दोनच पोर बर, सरनं पाहिलेत. मला दोनच पोर बर, एक जात ये ड्युटीवर, एक पित ये दिन भर, तोच जीवाला घोर. तरी मी वादळ वारा, मी वादळ वारा. मला एकच पोरगी बर, तिला झाले तर तीन पोर, जवयाच न माझ बुर, तोच लेकीला गोर. ह्या भांडणाची मध्यस्था गोरगड गोरगुबड सरनं बी केली होती बरं काय. म्हणलं बोललं मी नंतर माझ्या जवायला, पण जवायचं माझं काय पाच सात वर्ष जमलंच नाही, पण सरांनी मध्यस्थी केली आणि जमून दिलं आमचं. मला सुनायत दोन, ही पोटाची सोय आहे बरं का. सून कधी लेक होत नाही आणि लेक कधी सून होत नाही. पण जर आपल्या आपल्या अवकातीवर असलं तर तुम्हाला कधी टायमावर चहा भेटत नाही. म्हणून मी म्हणतो मला सुनायत दोन, त्या आहेत लय गुणवान, कधी झालोच मी कुगुण, म्हणती काय लावली यान भुन भुन. तरी मी वादळ वारा, मी वादळ वारा. मला नातू तीन तीन, लेकीचे तीन लेकाचे तीन. मला नातू तीन तीन, तीन तीनाचे वेगळेच गुण, ते खाते तर मला भांडून, नाही दिलं तर मी वादळ वारा. आणि एक लास्ट कडवं आहे साहेब माझं, आणि ह्या कडव्यावर माझ्या बायकोचं मग बारा महिने भांडण सुरू होतं. ती म्हणे बिलकुल ही कविता म्हणायची नाही, तो सारं वाटोळं केलं म्हणे आमच्या परिवाराचं. म्हणलं मी सोडणार नाही, हे साहित्य आहे, तुम्हाला धोरणावर मी या कवितेच्या शब्दातूनच आणीन. ती म्हणे म्हणूच नको. पण नागपूरला साहित्य संमेलन झालं आणि सरांनी माझं नाव घेतलं, तिथं होतं कॉम्पिटिशन. माझी बायको माझ्यासोबत होती, मी उठलो, म्हणे बांगर साहेब वादळ वारा म्हणा. असा फुललो साहेब मी की जी बाई त्याला विरोध करत होती ती म्हणे बांगर वादळ वारा म्हणतोय तो जमतंय. म्हणलं ओके. मग तिथं मी वादळ वारा म्हणली. आता कडवा आहे का? टाळे वाजवा मॅडम प्लीज. माझी बायको लय सांगू ना, अहो शब्द सांगू ना, टाळ्या वाजवा मावळ्या हो. माझी बायको लय सांगू ना, किती वर्णू तिच्या गुणा, कधी नडलाच माझा गुन्हा, म्हणती याचे कानसाळ आणा, तरी मी वादळ वारा, मी वादळ वारा. धन्यवाद साहेब.